सांगली येथे स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय पा कार्यक्रम पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह प्रमुख शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी बहुसंख्येनं हजर होते. यावेळी पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. पोलीस विभागात उल्लेखनीय काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शालेय विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील लोकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
मोहिमेत माई माईनच्या स्फोटामध्ये जखमी झालेल्या दिव्यांग असलेल्या तासगाव तालुक्यातील बेंद्री येथील हवालदार प्रशांत वसंत पाटील यांचा यांना त्यांच्या शौर्याच्या स्मरणात महाराष्ट्र शासनामार्फत ताम्रपत्र व वीस लाख रुपये सानुग्रह अनुदान आज अभिमान आहे. आज महाराष्ट्र राज्य सर्व संतांचे पुरोगामी विचार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा वारसा आणि महापुरुषांच्या प्रेरणादायी विचारावर वाटचाल करीत आहे. विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या वंचित तीन लाख चोवीस हजाराहून अधिक कामगारांची नोंद झाली आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्राम तालुका स्तरावर बांधकाम टप्प्यापासून टप्प्यानुसार अनुदान वितरित करण्यात येत आहे. भारताची मंत्रालयामार्फत नशामुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. विकसित भारत हा विकसित भारत का मंत्र, भारत हो नशे से स्वतंत्र या संकल्पनेनुसार योग आणि जीवनशैलीचे आचरण करावे. बांधले जाऊन विकासाची फळे शेवटच्या घटकापर्यंत पोचली पोचतील अशी मला खात्री आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमहा दीड हजार रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास चार लाख साठ हजार अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी चार लाख पंचेचाळीस हजारहून अधिक अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. ही बाब आम्हाला अभिमानास्पद आहे. या योजनेचे पैसे कालपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा आम्हाला आनंद वाटतो. राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यात मान्यता दिली आहे. त्यासाठी जिल्ह्यात सुमारे दोन लाख सहासष्ट हजार इतके लाभार्थी असून लवकरच त्यांचा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या एक लाख तेवीस हजारहून अधिक लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून वार्षिक तीन गॅस सिलेंडरची सबसिडी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे.
सध्या स्थितीत एक ऑक्टोबरपासून आतापर्यंत जवळजवळ तेरा हजार पाचशेहून अधिक लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर रिफिल करून घेतलेले आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या आर्थिक योजना वर्षापासून सुरू केली आहे. शासकीय व खाजगी कार्यालयामधून जवळपास दोन हजार चोवीस पदे दोन हजार चौदा पदे मागणी झाली असून अठ्ठावन्न उमेदवारांची निवड झाली आहे.